जय हिंद, जय महाराष्ट्र. आरबी मराठी संवादमध्ये सर्व आमच्या दर्शकांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण आलेलो आहोत महाराजा अग्रसेन रिसॉर्ट सेंटर. देण्याचं कारण असं आहे की संजीवनी बहुउद्देशीय संस्थेतर्फे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सामूहिक विवाह सोहळ्याचे आयोजन केलेलं आहे आणि विवाह सोहळा शिस्तबद्ध पद्धतीने या ठिकाणी पार पडलेला आहे. त्याचे लाईव्ह संक्षिप्त आम्ही तुमच्यापर्यंत या ठिकाणी. साहेब, आज या ठिकाणी सामूहिक विवाह या सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे, त्या संदर्भामध्ये काय सांगणार?
आज या ठिकाणी सहा सहा दोन हजार चोवीस रोजी संजीवनी संस्था तसेच महाराजा अग्रसेन खाजगी कृषी उत्पन्न बाजार समिती यांच्या संयुक्त विद्यमाने एकशे बारा जोडप्यांचा सामूहिक विवाह सोहळा या ठिकाणी साजरा होत आहे आणि तो अतिशय एक नाविन्यपूर्ण प्रकारात शांततेत पार पडत आहे. सर्वांनी याचा आनंद घेतलेला आहे. तसेच आज शासनाला तसेच आज सामाजिकदृष्ट्या जो आपण जास्तीचा खर्च करतो तो खर्च अवाढव्य न करता सोप्या साध्या पद्धतीने सर्वांचे या ठिकाणी एकशे बारा जोडप्यांचे लग्न लावून अतिशय थाटामाटात आनंदाने आनंद साजरा करून या ठिकाणी कार्यक्रम साजरा झालेला आहे. या सर्व वधूवरांना संजीवनी संस्था तसेच महाराजा अग्रसेन खाजगी कृषी उत्पन्न बाजार समिती संस्था या यांच्यातर्फे मी सर्वांचं अभिनंदन, त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांच्या भावी आयुष्याला शुभेच्छा, त्यांचं भावी आयुष्य खूप चांगलं जावं हीच माझी माझ्या परिवारातर्फे, महाराजा परिवारातर्फे.
ज्या वधूवरांचे फोटो काढून झाले आहेत, दुसऱ्या ग्रुपसाठी जागा द्यायची. ज्यांनी वधूवरांचे फोटो काढून झाले त्यांनी बाजूला यायचं.
बहुउद्देशीय संस्थेतर्फे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सामूहिक विवाह सोहळ्याचे आयोजन आपण केलेले आहे, त्या संदर्भामध्ये आपण काय सांगणार सर?
गेल्या सातत्याने पंधरा वर्षापासून संजीवनी बहुउद्देशीय संस्था व सामाजिक न्याय विभाग व महिला बाल विकास कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने हा सामूहिक विवाह आयोजन आम्ही करतो आणि याही वर्षी शासनाच्या वतीने व संजीवनी बहुउद्देशीय संस्था व खाजगी कृषी उत्पन्न बाजार समिती चिखली यांच्या संयुक्त विद्यमाने एकशे बारा जोडप्याचा या ठिकाणी सामूहिक विवाह सोहळा संपन्न झालेला आहे. या ठिकाणी प्रत्येक जोडप्याला आरोग्य कॅन सुनील आपले सुनील शेळके यांनी दिलेले आहे. तसेच एक बॅग या ठिकाणी प्रत्येक जोडप्याला चिखली अर्बन बँकेच्या वतीनं देण्यात आलेला आहे. माझी सर्व सामाजिक काम करणाऱ्या व्यक्तींना अशी विनंती आहे की आपण या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं व दरवर्षीप्रमाणे आम्ही तो सोहळा करतो. या सोहळ्यामध्ये आपण या वधूवरांना छोट्याखानी काही का होईना, कोणी घडी कोणी खुर्ची या पद्धतीने संसार उपयोगी ज्या वस्तू आहेत या द्याव्यात अशी मी सर्व बुलढाणेकरांना विनंती करतो. आणि महाराष्ट्रातला हा पहिला असा सामूहिक विवाह सोहळा आहे की गोरगरिबांचे लग्न हे महाराजा अग्रसेन रिसॉर्टमध्ये लागलेले आहेत. मी माझ्या भाषणामध्ये सांगितलेलं आहे की गोरगरिबांचे लग्न कुठे लागतात तर झोपडपट्टीत, वाड्या वस्त्यांमध्ये लागतात. परंतु आज या ठिकाणी मोठ्या मनाने आमचे मित्र आशिष अग्रवाल यांनी महाराजा अग्रसेन रिसॉर्ट हे आम्हाला उपलब्ध करून दिलेलं आहे.
मी सर्वांच्या वतीनं आशिष शेठ अग्रवाल यांची प्रशंसा करतो आणि खऱ्या अर्थाने ते समाज उपयोगी या कामामध्ये सतत अग्रेसर असतात आणि त्यांनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे. याच पद्धतीने सर्वांनी सुद्धा आम्हाला सहकार्य करायचं आहे. या ठिकाणी एकशे बारा जोडप्यांचा विवाह संपन्न झालेला आहे अशी मी आपणा सर्वांच्या वतीने ग्वाही देतो आणि कार्यक्रम चांगल्या पद्धतीने साजरा झाला. कोणी या कार्यक्रमामध्ये अवाढव्य खर्च केलेला नाही आणि शांततेत हा कार्यक्रम पार पडलेला आहे.
सोहळा झालेला आहे. सामूहिक विवाह सोहळ्यासाठी आपण या ठिकाणी उपस्थिती झालेली आहेत आणि सूत्रसंचालन केलेलं आहे, काय सांगणार?
आज आपण या ठिकाणी बघतोय की या एकाहत्तर जोडप्याचा जवळपास सामूहिक विवाह सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. जर आपण एका जोडप्यापाठी एक लाख रुपये जरी खर्च पकडला तर एकाहत्तर लाख रुपये आपण या ठिकाणी वाचवलेले आहे. आज आपला बहुजन समाज आर्थिक व्यवस्थेमध्ये सापडलेला आहे, सर्व प्रकारच्या नैसर्गिक आपत्तीमध्ये सापडलेला आहे. अशा अवस्थेमध्ये सर्व लोकांनी या लोकांनी प्रवृत्त केलं आणि माझे विद्यार्थी निवृत्तीभाऊ जाधव यांनी इतकं मोठं हे धाडस पकडलं. अग्रवाल साहेबांनी या ठिकाणी सहकार्य केलं आणि खूप मोठ्या आनंदानं हा लग्न सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. या यापासून अनेकांनी प्रेरणा घेऊन पुढील वर्षी सुद्धा यापेक्षा मोठा शतकोत्तर आम्ही कार्यक्रम साजरा करू असं आपण तुम्हाला.
सोहळ्याला आपण उपस्थिती झालात, कसं वाटलंय आजच्या क्षणी?
आणि आजच्या या कार्यक्रमामध्ये आम्ही उपस्थित झाल्याबद्दल मला असं वाटतं की खरोखरीच सामूहिक विवाह सोहळा म्हणजे एक समाजामध्ये फार मोठी परिवर्तनाची लाट या ठिकाणी पसरलेली असते. कारण सामूहिक विवाह सोहळ्यामध्ये विना कमी खर्चामध्ये आणि सर्वांच्या कोणत्याही प्रकारचा गडबड न होता सामूहिक सोहळा शांततेत पार पडतो आणि त्या ठिकाणी कोणी गडबड करत नाही आणि कोणत्याही प्रकारचं गडबड त्या ठिकाणी नसते. सर्वांना सर्व समान संधी या ठिकाणी असते. असा हा सामूहिक सोहळा या ठिकाणी पार पडलेला आहे. हा सामूहिक सोहळा पाहून मन म्हणजे आनंदाने भरून गेलेला आहे.
दुसरे जोडपे आपल्यासोबत आहेत. काय नाव आपलं? अच्छा, कोणत्या जिल्ह्यामध्ये? बुलढाणा जिल्ह्यामध्ये. तर काय वाटतंय आज विवाह सोहळ्यामध्ये आपण उपस्थित झालेला आहात? समाधानी आहात आजच्या विवाह सोहळ्यामध्ये? मित्रांनो, नर्सिंग झालेलं आहे, आरोग्य क्षेत्रामध्ये ते काम करणार आहेत आणि आरोग्याची सेवा सुद्धा या ठिकाणी समाजसेवा सुद्धा करणार आहेत. ताई, कसं वाटतंय आजच्या क्षणी? काय वाटतं तुम्हाला की व्यावसायिक जीवनामध्ये कशा पद्धतीने आपण मार्गक्रमण करणार? बरं, या संस्थेबद्दल काय सांगणार? बरं, अशी विवाह सोहळ्याच्या माध्यमातून सावित्रीबाई आणि फुलेंनी या ठिकाणी बिर्याणी केले होते. अशा पद्धतीने मुलांना या ठिकाणी आपण प्रोत्साहन दिल्या गेलं पाहिजेत आणि आवाटाचा खर्च जो आहे तो खर्च या ठिकाणी वाचावा हाच दृष्टिकोन या विवाह सोहळ्याच्या माध्यमातून या ठिकाणी या ठिकाणी हे विवाह सोहळ्यातील जोडपे या ठिकाणी जाणार आहेत. या ठिकाणी दिसून आलेलं आहे. वधूवर दंपती आहेत. आपण काय वाटतंय आज विवाह सोहळा या ठिकाणी
सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु देवो सर्वकार्येषु सर्वदा. श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं मल्ला विनायकमहं चिंतामणि केवलं लेण्याद्री गिरिजात्मक सुवरदं विघ्नेश्वरं संस्थिता गणपती
वाणीसी हरिद्वार दिले अनुदिनी करत्या समाधानसे आम्हा सर्व स्त्रियाचे बहुपीडा हे नेनसी तू कसे स्वातंत्र्यानुभवाची ओळख आम्हा झाली नसे मानसी यासाठी अधिकार देशील स्त्रिया घे ज्ञान त्याची असी कार्या सदा मंगलम शुभमंगल सावधान जिजाऊ चिंतन सावधान.
शुभमंगल सावधान, ज्योतिबा चिंतन सावधान. आणि पहिला नवरदेव नवरीच्या गळ्यामध्ये हार घालेल, आपली प्रथा उलटी आहे, कारण आता मुली भेटून नाही राहिल्या, त्याच्यामुळं नव पहिला नवरीला प्राधान्य द्यायचंय, नवरदेवांना नवरीच्या गळ्यात हार घालायचा आहे. चला नवरदेवाचे मामा टाका, आहे का नका करू, अजिबात सुटून जायचं नाही म्हणा एकूण एकाला चुप जा. यानंतर आता वधूनी वराच्या गळ्यामध्ये हार घालायचा आहे.